भरपूर आता भरपूर करणार आहे म्हटलं हे पहा एवढे बटाटे सगळे ठेवले, पाच किंवा सहा सहा किलो असतील, तर त्याचं मी हे केले. आता टाकायचं आहे त्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट बनवलेली. हे पहा हिरवी मिरचीची अद्रक लसूणची पेस्ट बनवलेली टाकली. आता टाकूया हिंग. कधी पण हिंग वापरायचा बरं का, बटाटे वडे समोसे काय पण आपण बनवू ना त्याला हिंग वापरायचा, त्याच्याने आपल्या पोटाला काही तकलीफ होत नाही. हिंग वगैरे पोटात गेल्यामुळं आपण हे तळलेलं तिखट वगैरे खातो, त्यामुळे आता हे छान चांगली दोन मिनिट फास्ट गॅस करून चांगली परतून घ्यायची खमंग अशी. आता टाकायची आहे हळद त्याच्यामध्ये, कारण भरपूर आहेत बटाटे म्हणून मी मोठ्या चमचने तीन चमच तरी मी टाकते हळद, कारण खूप सगळं मसाला आहे. आणि मीठ पण मी टाकते, चार चमच मीठ टाकले अगोदर, आणि नंतर भाजी परतताना थोडीशी खाऊन पाहणार मी भाजी. मग चवीला जर वाटलं खूप आळणे तर भाजी परतत असताना अजून थोडंसं मग मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. तर त्याला छान असं खमंग चांगली हे ज जी टेस्ट लागते ना बटाट्या वड्याची, त्याचं खास कारण काय असतं पहा, तर ही जी भाजी हा जो मसाला आहे ना हा एकदम खमंग परतला तरच त्याची चव लागते पहा, टेस्ट चांगली. कच्चा राहता कामा नये, खमंग असं तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं मस्त. छान असा मसाला पहा परतून झालाय, तेल सुटलंय सगळं. हे पहा पूर्ण तेल वगैरे सुटलंय त्याला. आता टाकूया कोथिंबीर. हे पहा एवढी कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर चिरली, कोथिंबीरसुद्धा हे पहा आता छान अशी मिक्स केली त्याच्यामध्ये. आता टाकायचा हा उकडलेला बटाटा आणि गॅस एकदम कमी करून ठेवायचा आहे किंवा बंद केला थोडा एक मिनिटभर मिक्स करेपर्यंत तरीसुद्धा चालतं. मेन तर आपला हा मसाला परतून झालेला पाहिजे. तर आता एकदम बारीक करून ठेवला आहे आणि आता भाजी टाकते त्याच्यामध्ये बटाटा उकडलेला. शेपा आता सगळं मिक्स करून घेते. खाली ठेवला मी हा टोप, कारण वरती मला मिक्स करायला जमणार नाही म्हणून खाली उतरून घेतलाय. आता हे छान असं मिक्स करते. हे पहा अशा प्रकारे सर्व मिक्स भाजी बनवून घेतली आहे कशी छान आणि एवढी छान झाली आहे ना, टेस्टी एकदम. खाऊन पाहिली आहे मी थोडीशी. आता याचे थंड झाली थोडीशी का मस्त छान याचे वडे बनवून घ्यायचे गोल गोल.
हे पहा अशा प्रकारे हे बेसन पीठ आणि बेसन पिठामध्ये फक्त मीठ आणि थोडंसं खायचा सोडा टाकला, एकदम थोडासा. तर हे पहा अशा प्रकारे बनवायचा वडापावचं पीठ जे आपण बनवतो ना ते अशा प्रकारे बनवायचं. हे सुद्धा मीठ व खाऊन पाहायचं चांगलं लागतंय का. हळद अजिबात वापरायची नाही. हळद जर वापरली तुम्ही तर एकदम लाल लाल असा कलर येतो त्या वड्यांना, पांढरे पिवळे असे दिसत नाही. आणि हळद नाही टाकली तर मस्त छान असे दिसतात पांढरे शुभ्र एकदम. हे पहा अशा प्रकारे गोल गोल गोळे केले तर आणि हे पहा असे तेलामध्ये तळून घेतलेत पहा. तर पहा कसे आहेत बटाटे वडे.